अति परिणामकारक लोकांच्या सात सवयी, स्टीफन आर. कवी लिखित पुस्तकाचे मराठी वाचन. प्रस्तावना. अतिशय प्रभावशाली लोकांच्या सात सवयी प्रथम प्रसिद्ध झाले. त्यानंतर जगात बरीच उलथापालथ झाली आहे. जीवन अधिक गुंतागुंतीचं, अधिक तणावाचं, अधिक अपेक्षांचं झालं आहे. औद्योगिक युगाकडून आपली वाटचाल माहिती माहिती तंत्रज्ञान कामगार युगाकडे झाली आहे. त्याच्या सर्व परिणामांसहित एक दोन दशकांपूर्वी कल्पनेतही नव्हते असे प्रश्न आणि आव्हानांचा आपल्या वैयक्तिक, कौटुंबिक आणि संस्थात्मक जीवनात आपल्याला सामना करावा लागत आहे. या आव्हानांची व्याप्तीच केवळ प्रचंड आहे असं नाही, तर त्यांचे स्वरूपच पूर्णतः वेगळे आहे. समाजात झालेले हे मोठे बदल आणि वैश्विक डिजिटल बाजारपेठेत झालेले विक्राळ बदल हे एक महत्त्वाचा प्रश्न उभा करतात. तो प्रश्न मला नेहमी विचारला जातो, अतिशय परिणामकारक लोकांच्या सात सवयी आजही सुसंगत आहे का? आणि अर्थातच आत्तापासून दहा, वीस, पन्नास, शंभर वर्षांनंतरही त्या सुसंगत राहतील का? माझं उत्तर माझ्या उत्तराबद्दल जितके मोठे आव्हान, तितकी कठीण, तेवढ्या सवयी अधिकच सुसंगत. कारण आपले प्रश्न आणि दुःख ही वैश्विक असतात, वाढती असतात आणि या प्रश्नांचं समाधानही इतिहासात टिकून राहिलेल्या समृद्ध संस्कृतीमध्ये सामायिक असलेल्या वैश्विक कालातील स्वयंसिद्ध तत्त्वांच्या आधारानेच सापडेल. मी त्यांचा शोध लावला नाही की त्यांचं श्रेयही मला जात नाही. मी फक्त ती ओळखली आणि क्रमवार चौकटीत त्यांची मांडणी केली. माझ्या आयुष्यात मला मिळालेली सर्वात मोठी शिकवण ही, तुम्हाला जर तुमचं सर्वोच्च ध्येय प्राप्त करायचं असेल आणि सर्वात कठीण आव्हानांवर मात करायची असेल तर तुमचे इच्छित परिणाम ज्यावर आधारित आहेत असं नैसर्गिक न्यायाचं तत्त्व ओळखा आणि वापरा. हे तत्त्व आपण कसे लागू करणार आहोत यात अनेक प्रकार असतील. आपल्या स्वतःच्या शक्ती, बुद्धी, युक्तीवर ते ठरेल. पण शेवटी कुठल्याही उपक्रमातील यश हे सदैव ते ते यश ज्या तत्त्वांशी निगडित आहे त्याच्या सुरात सूर मिळवूनच प्राप्त होते. बऱ्याच लोकांना असं वाटत नाही, निदान जाणीवेच्या पातळीवर तरी. खरं तर आपल्या लोकप्रिय संस्कृतीमधील सर्वमान्य पद्धती आणि विचार यांच्या ठळक विरोधाभासात तात्विक उत्तरे अधिकाधिक दिसू लागतील. आपल्या समोर येणाऱ्या अगदी नेहमीच्या आव्हानांपैकी काहींची उत्तरे उदाहरणे घेऊन हा विरोधाभास स्पष्ट करतो. भीती आणि असुरक्षितता. कितीतरी लोकांना आज भीतीच्या भावनेने घेरलेले असते.
त्यांना भविष्याची चिंता वाटते. कामाच्या ठिकाणी त्यांना असह्य वाटते. त्यांना नोकरी जाण्याची आणि कुटुंबाचा चरितार्थ चालवता न येण्याची भीती वाटते. या असहाय्यतेमुळे घरी कामावर निर्भयपणे जगण्याचा आणि परस्परावलंबित्वाचा नकार घ्यायला खतपाणी मिळतं. या प्रश्नांवर आपण संस्कृतीची प्रतिक्रिया म्हणजेच अधिकाधिक स्वावलंबी, स्वतंत्र होणे. मी सर्व मी सर्व लक्ष मी आणि माझं यावर केंद्रित करीन. मी आपलं करीन, ते उत्तम करीन आणि कामाच्या बाहेर माझा खरा आनंद मिळवेल. स्वातंत्र्य हे महत्त्वाचे, अगदी जीवनावश्यक मूल्य आहे आणि उपलब्धीही. समस्या अशी आहे की आपण एका परावलंबी वास्तवात जगत असतो आणि आपल्याला उत्तमोत्तम यशासाठी आपल्या यशाच्या सध्याच्या क्षमतेच्या पलीकडे असणाऱ्या परस्परावलंबित्व कौशल्यांची गरज असते. मला ते आता हवंय. लोकांना गोष्टी हव्या असतात आणि त्या आत्ता हव्या असतात. मला पैसा हवा आहे. मला एक छान छोटं घर हवं आहे. छानशी गाडी हवी आहे. सर्वात मोठं आणि सर्वात चांगलं करमणुकीचं साधन हवं आहे. मला हे सगळं हवं आहे. माझी योग्यताच तशी आहे. आजच्या क्रेडिट कार्ड संस्कृतीने आत्ता विकत घ्या, नंतर पैसे द्या हे सोपं करून टाकलं आहे. पण हळूहळू आर्थिक वास्तव समोर येत आहे आणि आपल्या उत्पादन करत राहण्याच्या क्षमतेला आणि खरेदी मागे टाकू शकत नाही याची आपल्याला आठवण करून दिली जाते. कधी कधी दुःखद रीतीने तर तसं नाटक करणं फार काळ चालत नाही. कामाचा बोजा निष्ठुर आणि निर्दयी असतो. अगदी खूप काम करणंही पुरेसं नसतं. तंत्रज्ञानातील बदलाच्या या भोवंडून टाकणाऱ्या वेगात आणि बाजारपेठा आणि तंत्रज्ञानाच्या जागतिकीकरणाच्या रेट्याच्या स्पर्धेत आपण केवळ सुरक्षित, सुस्थितीत असून पुरत नाही, तर सतत पुन्हा नवीन शिकत राहावं लागतं, स्वतःचा शोध घेत राहावं लागतं. कालबाह्य ठरू नये म्हणून सतत आपल्या मनाचा विकास करत राहावं लागतं. आपल्या क्षमतांना धार लावत राहावं लागतं. कामावर साहेब लोक परिणामांच्या लागलेले असतात. त्यांचंही बरोबर असतं. स्पर्धा तीव्र असते. अस्तित्वाचाच लढा असतो. आजचं उत्पादन हे आजचं वास्तव आहे आणि भांडवलाच्या अपेक्षांचं ते प्रतिबिंब आहे. पण यशाचा खरं मंत्र म्हणजे स्थैर्य आणि वाढ. तुम्ही कदाचित एका तिमाहीचे आकडे पाहू शकाल, पण खरा प्रश्न हा की आजपासून एक पाच दहा वर्षं यश टिकेल आणि वाढेल अशी गुंतवणूक तुम्ही करत आहात का? आपली संस्कृती आणि वॉल स्ट्रीट आजच्या परिणामांसाठी किंचाळत आहेत, परंतु आजच्या मागण्या भागवण्याची गरज आणि उद्याही यश मिळवून देईल अशा क्षमतांमध्ये गुंतवणूक करण्याची गरज यात संतुलन साधण्याचे तत्त्व अटळ आहे. हेच तुमचे आरोग्य, विवाह, कौटुंबिक नातेसंबंध आणि सामाजिक गरजा याबद्दलही सत्य आहे. ठपका आणि बकरा. तुम्हाला एखादा प्रश्न दिसला की कुणाकडे तरी दाखवलेलं बोटही हमखास दिसेल. समाजाला जणू बळी पडण्याचं व्यसन लागलं आहे. माझा बॉस एवढा मूर्ख हुकूमशहा नसता तर, जर माझा जन्म गरिबीत झाला नसता तर, मी जर बड्या ठिकाणी राहत असतो तर, जर मला वडिलांकडून एवढा राग वारसाने मिळालेला नसता तर, जर माझी मुलं एवढी बंडखोर झाली नसती तर, जर दुसऱ्या खात्याने आमच्या ऑर्डर्सचे एवढे घोळ नेहमी घातले नसते तर, जर आम्ही अशा खालावणाऱ्या इंडस्ट्रीत नसतो तर, जर आमचे लोक एवढे आळशी आणि ध्येयहीन नसते तर, जर माझी बायको थोडं समजून घेणारी असती तर, जर तर जर तर. असले प्रश्न आणि समस्या यासाठी प्रत्येक माणसाला आणि प्रत्येक गोष्टीला दोष देणे हा नियमच झाला असला तरी त्यामुळे आपण नेमके त्याच प्रश्नांना जखडले जातो. मला अशी व्यक्ती दाखवा की त्यांच्या किंवा तिच्या परिस्थितीचा स्वीकार करणे आणि त्याची जबाबदारी स्वीकारणाऱ्या एवढा नम्रपणा त्यांच्याकडे आहे आणि या आव्हानांना आपल्या प्रतिभेने भेदून किंवा त्यांना वळसा घालून पुढे जाण्यासाठी काय लागेल तो पुढाकार घेण्याचं धैर्य त्यांच्याकडे आहे, मग मी तुम्हाला निवडीमधली निवांत नितांत शक्ती दाखवेन. निराशावाद. दोषक दृष्टी दोषक दृष्टी आणि निराशा ही दोष देणाऱ्या प्रवृत्तीचीच फळं आहेत. आपण आपल्या परिस्थितीचे बळी आहोत आणि खालावणाऱ्या दुर्गतीचे फळ आहोत या भावनेला एकदा का आपण शरण गेलो की आपली आशा संपते, इच्छा खुंटते आणि आपण नकार आणि स्थिती मध्ये स्थिरावतो. मी एक प्यादे आहे, बाहुलं आहे, चाकातला एक खिळा आणि या संदर्भात मी काहीही करू शकत नाही. मी काय करू सांगा? कितीतरी हुशार बुद्धिमान लोकांना असं वाटू लागतं आणि मग पाठोपाठ येणाऱ्या निरुत्साहाने आणि निराशेने ते ग्रासले जातात. आजकालची लाडकी बचाव प्रतिक्रिया दौष्यक आहे. जीवनाबद्दल इतक्या कमी अपेक्षा ठेवा की कुणालाही, कुणाकडूनही किंवा कशाकडूनही तुमचा कधीच अपेक्षाभंग होणार नाही.
याच्या विरुद्ध इतिहासात सर्वत्र आढळणारा वाढ आणि आशा यांचा शोध म्हणजेच माझ्या जीवनावरील प्रभावशाली शक्ती म्हणजे मीच. जीवन संतुलनाचा अभाव. आपल्या सेल फोनच्या जमान्यातील जीवन अधिकाधिक गुंतवणुकीचं, गुंतागुंतीचं, अपेक्षांचं, तणावाचं आणि पार दमवणारं झालं आहे. या आपल्या सगळ्या वेळेचं व्यवस्थापन अधिक करणं आणि अधिक असणं आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या चमत्काराने आणखी काम करणे यात आपण कमी गोष्टींहून गोष्टींनी भरपूर अशा अर्थव्यवस्थेत जास्त जास्त भर भर सापडत आहोत. दुय्यम दर्जाचा आरोग्य, कुटुंब, प्रामाणिकपणा आणि आपल्या कामावर महत्त्वाच्या ठरणाऱ्या इतर अनेक गोष्टींबाबत आपल्या जीवनाला गती देणारं इंजिन आपलं काम ही समस्या नाहीच, गुंतागुंत किंवा बदलले हेही नाहीत. समस्या ही की आधुनिक संस्कृती सांगते, लवकर जा, उशिरापर्यंत थांबा, अधिक काम करा, आता थोडा त्याग करा. सत्य हे आहे की यामुळे संतुलन आणि मानसिक शांती मिळत नाही. ते अशा माणसांमागे जातात ज्याला आपल्या आयुष्यात सर्वोच्च प्राधान्य कशाला हे कळालेलं असतं आणि लक्षपूर्वक आणि प्रामाणिकपणाने तो त्याकडे वाटचाल करतो. यात माझ्यासाठी काय आहे? आपली संस्कृती आपल्याला शिकवते की आयुष्यात आपल्याला जर काही हवं असेल तर प्रथम क्रमांकाचा शोध घ्या. ते सांगते, जीवन हा एक खेळ आहे, शर्यत आहे, स्पर्धा आहे आणि तुम्ही ती जिंकावी हेच चांगलं. शाळा, सोबती, सहकारी आणि अगदी आपला परिवार यांच्याकडे स्पर्धक म्हणून बघितलं जातं. ते जितके जिंकत जातील तितके तुमच्यासाठी कमी कमी राहत जाईल. अर्थातच आपण मनाचा मोठेपणा दाखवतो, इतरांच्या यशाबद्दल आनंद व्यक्त करतो, पण आतल्या मनात आपल्यापैकी कित्येकांचे काळीज इतरांच्या यशापुढे कुरळत असते. मानवी इतिहासातील कित्येक महान गोष्टी या दृढनिश्चयी आत्म्याच्या स्वतंत्र इच्छेमुळे साध्य झालेल्या आहेत. परंतु आजकालच्या ज्ञान कर्मचारी युगात मात्र सर्वोच्च संधी आणि अमर्याद यश हे फक्त त्यांच्यासाठी राखीव आहे जे आपण जी कला आत्मसात करतात. समृद्ध मनाने, निस्वार्थीपणे, परस्पर आदराने आणि परस्पर लाभासाठी काम केले तरच खरोखर महानता साध्य होईल. समजून घेण्याची भूक.
समजून घेण्याच्या भुकेपेक्षा माणसाला मोठी भूक क्वचितच असेल. आपलं म्हणणं कुणीतरी ऐकावं, मान द्यावा, किंमत द्यावी, आपला प्रभाव पडावा. पुष्कळांना असं वाटतं की संवाद, तुमचा मुद्दा ठामपणे मांडणं आणि बोलून मन वळवणे ही प्रभाव पाडण्याची गुरुकिल्ली आहे. खरं तर दुसरे लोक तुमच्याशी बोलत असतात तेव्हा त्यांचं म्हणणं नीट ऐकून समजवून घेण्याऐवजी त्यांना उत्तर काय द्यावं याचा विचार करण्यातच तुमचं मन गुंतलेलं असतं, असं नाही का तुम्हाला वाटत? प्रभाव पाडण्याची खरी सुरुवात कुठून होते तर तेव्हा इतरांना असं वाटतं की तुमच्यावर त्यांचा प्रभाव पडला आहे. तुम्ही त्यांना समजवून घेतलं आहे असं त्यांना वाटतं. तुम्ही त्यांचं म्हणणं मनःपूर्वक आणि खुल्या दिलानं ऐकून घेतलं आहे. पण बरेचसे लोक भावनिकदृष्ट्या इतके कमजोर असतात की आपल्या कल्पना मांडण्याअगोदर समोरच्याच्या माणसाचं म्हणणं नीट समजवून घ्यावं एवढा धीर धरणं त्यांना शक्य होत नाही. आपली संस्कृती समजून घेणं आणि प्रभाव यासाठी ओरडत असते, हेच मागत असते. परंतु निदान एका माणसाने तरी आधी मनापासून ऐकून घेणे यातून जन्मलेल्या परस्पर समजुतीवरच प्रभावाचे तत्त्व आधारलेले असते. वाद आणि मतभेद. लोकांच्यात खूप गोष्टी समान असतात, तरीपण ते अतिशय वेगवेगळे असतात. त्यांची विचार करण्याची पद्धती वेगळी असते. त्यांची मूल्य, प्रेरणा आणि उद्देश वेगवेगळे असतात. कधी एकमेकांशी स्पर्धा करणारेही असतात. साहजिकच त्या वेगळेपणातून वाद उद्भवतात. हे वाद नि मतभेद सोडवण्याचा समाजाच्या स्पर्धात्मक पद्धतीचा सारा भर हा जमेल तेवढं जिंका यावर असतो. तडजोडीच्या कौशल्यपूर्ण कलेने पुष्कळ वेळा चांगली निष्पत्ती होते. उभयपक्षी मान्य होईल असा तोडगा निघण्यासाठी दोन्ही पक्ष आपल्या भूमिका सोडतात, पण कुठल्याच पक्षाला त्यातून समाधान मिळत नाही. सर्वसामान्य असा लसावी काढण्याकडे लोकांना नेणं हा वेगळेपणाचा केवढा अपव्यय आहे. सर्जनशील सहकार्यातून प्रत्येक पक्षाच्या मूळ कल्पनेपेक्षा अधिक चांगलं समाधान किंवा उत्तर विकसित करण्याच्या आपल्या अक्षमतेमुळं घडलेलं केवढं हे नुकसान! मानवी साचलेपण. मानवी स्वभावाला चार बाजू असतात. शरीर, मन, हृदय आणि आत्मा. दोन दोन विचारांमधले हे फरक आणि त्यांचे परिणाम पहा.
शरीर. नवीन सामाजिक प्रवृत्ती. जीवनशैली सांभाळा. आरोग्यविषयक तक्रारी औषधे आणि शस्त्रक्रियांनी दूर करा. तात्विक. सिद्ध झालेल्या जगमान्य अशा आरोग्यविषयक तत्वांशी सुसंगत अशी आपली जीवनशैली ठेवा आणि रोग आजार दूर ठेवा. मन. सामाजिक. टीव्ही बघा, माझी करमणूक करा. तात्विक. चौफेर आणि सखोल वाचन करा, सतत शिकत राहा. हृदय. सामाजिक. तुमचे वैयक्तिक स्वार्थी मुद्दे पुढे रेटण्यासाठी इतरांबरोबरच्या नातेसंबंधांचा वापर करा. तात्विक. मनपूर्वक ऐकणे आणि इतरांची सेवा करणे यातूनच सर्वोच्च समाधान आणि आनंद मिळतो. आत्मा. सामाजिक. वाढत्या निरपक्ष निरपक्षतेला निरपेक्षतेला आणि दौषिक विचारांना शरण जा. तात्विक. आपण आयुष्यात शोधतो त्या अर्थपूर्ण आणि सकारात्मक गोष्टींचा स्रोत हा तत्वांमध्ये आहे. नैसर्गिक न्यायाने ह्याचा स्रोत देवापाशी आहे अशी माझी वैयक्तिक श्रद्धा आहे. ही वैश्विक आव्हानं आणि तुमच्या स्वतःच्या खास गरजा आणि आव्हानं हे दोन्ही तुम्ही डोळ्यासमोर ठेवा असं माझं तुम्हाला सांगणं आहे. असं करताना तुम्हाला शाश्वत उत्तरे आणि दिशा मिळेल. समाजाच्या लोकप्रिय धारणा आणि युगानुयुगाने शाश्वत अशी कलातीत तत्वे यातला विरोधाभासही अधिकाधिक ठळक होत जाईल. आणि शेवटी एक माझ्याकडून, मी शिकवताना एक प्रश्न नेहमी विचारतो, तोच मला पुन्हा विचारायचा आहे. मृत्यूशय्येवर असताना किती जणांना असं वाटेल की आपण आणखी थोडा वेळ ऑफिसमध्ये किंवा टीव्ही बघण्यात घालवायला हवा होता? उत्तर आहे, कुणालाही नाही. त्यांच्या मनात विचार असतात ते त्यांच्या प्रियजनांचे, परिवाराचे आणि ज्यांची त्यांनी सेवा केली त्यांचे. अधिक थोर मानसशास्त्रज्ञ अब्राहम लिंकन मॅस्लो यानेही आयुष्याच्या शेवटी त्याच्या प्रसिद्ध गरजांच्या उतरंडीमधील शेवटची गरज स्वयंसाक्षात्कार गरजेच्या पुढे आनंद, समाधान आणि योगदान हे घातले होते. त्याला त्याने आत्मानुभव असे नाव दिले. हे माझ्या बाबतीत खरंच आहे. सात सवयींमागील तत्वांचा सर्वात जास्त आणि सर्वाधिक आनंददायी परिणाम मला माझ्या मुला नातवंडांच्या आयुष्याच्या रूपाने दिसतो. उदाहरणार्थ, माझी एकोणीस वर्षांची नात रुमानियातील अनाथ मुलांची सेवा करण्यासाठी ओढली गेली. एका आजारी बाळाने तिच्याकडे झेप घेतली आणि तिला मिठी मारली. त्याच्या दुसऱ्या दिवशी तिने सँड्राला व मला पत्र लिहिले. त्या क्षणी सँड्राचा मनोगत निश्चय झाला. मला यापुढे स्वार्थी आयुष्य जगायचे नाही. मला माझं आयुष्य सेवेतच घालवायचं आहे. मी हे लिहीत आहे तेव्हा मी रुमानियाला परत गेली व अजूनही तिथेच लोकांची सेवा करत आहे. आमची सर्व मुले विवाहित आहेत आणि आपल्या विवाह जीवनसाथीबरोबर तत्त्वनिष्ठ आयुष्याचं ध्येय त्यांनी ठरवलं आहे. या ध्येयाबरोबर जगताना त्यांना पाहून आमचं उत्तर आयुष्य सुखाचं झालं आहे. अति परिणामकारक लोकांच्या सात सवयी वाचायला आता तुम्ही सुवित कराल. हा एक चांगला शैक्षणिक प्रवास आहे अशी मी तुम्हाला खात्री देतो. तुम्हाला काय शिकायला मिळालं हे तुमच्या प्रियजनांबरोबर वाटून घ्या आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही काय शिकलात ते आचरणात आणायला सुरुवात करा. लक्षात ठेवा, शिक्षण आणि तसं न वागणं हे शिक्षणच नव्हे. माहिती असणं आणि तसं न वागणं हे खरं तर माहिती असणंच नव्हे. सात सवयी जगणं हा माझ्यासाठी तरी नित्याची लढाई आहे. कारण तुम्ही जितके सुधारत जाता तितकं समोरच्या आव्हानांचं स्वरूपच बदलत जातं. स्कीइंग, गोल्फ किंवा कुठल्याही खेळात घडतं तसंच या तत्त्वनिष्ठ सवयी जगण्याचा मी दररोज मनापासून प्रयत्न करतो. म्हणून या सह सहवासात मी मनापासून तुमचे स्वागत करतो. Stephen R Covey. जुलै चोवीस, दोन हजार चार. पुढील भागात धारणा आणि तत्त्वे, भाग एक.